नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होत आहे. उत्तर भारतात हलक्या WDची शक्यता आहे. या काळात हवामानात काय बदल होतील हे आपण थोडक्यात पाहणार आहोत. महाराष्ट्रातील वातावरण निरभ्र असून महाराष्ट्रात थंडीसाठी अनुकूल वातावरण आहे. GFSच्या 10 डेज मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार आपण बघतो उत्तर भारतामध्ये कडाक्याची थंडी आहे. महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाच्या थंडीचा प्रभाव आहे. जवळपास 5 तारखेपर्यंत थंडीच्या प्रमाणात फारसे चढउतार होणार नाहीत. 6 तारखेला महाराष्ट्रात थंडी कमी होणार आहे. 7 तारखेला महाराष्ट्रात थंडी कमी राहण्याची शक्यता आहे. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीत आपण बघितलं तर आता डिसेंबर 31 जवळ येतो आहे. 2023 संपण्याच्या मार्गावर आहे आणि 2024ची सुरुवात आपण लवकरच बघतो. या दरम्यान केरळच्या बाजूला एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल असा अंदाज स्कायमेटचा आहे आणि तशा प्रकारचं तिथे वातावरण तयार होतं आहे. साधारण या वातावरणाचा महाराष्ट्रात दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या तळभागामध्ये 3 तारखेला प्रभाव पडण्याचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. 6 तारखेला थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे. 8 तारखेलाही महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील. स्कायमेटच्या अंदाजानुसार 9 तारखेला महाराष्ट्रात पावसास अनुकूल ढग निर्माण होतील. 12 तारखेलाही हे वातावरण महाराष्ट्रात राहील. आपला नियमित हवामान अंदाज ऐकणाऱ्या प्रत्येकाला माहिती आहे की आपण ECMWF मॉडेलवर अधिक विश्वास करतो, त्याचा आता आपण अंदाज पाहणार आहोत. आपण बघतो 3 तारखेला दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल परिस्थिती भारताकडे सरकते आहे. 5 तारखेला थोडं छत्तीसगड, मध्य प्रदेशच्या पूर्वेकडील भागामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. 6 तारखेला आपण बघतो छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. ECMWF मॉडेलमध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगडवर पावसाचं वातावरण तयार होतं आहे. नवीन WD Pakistan मार्गे येण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर 7-8 तारखेला महाराष्ट्रात ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होईल. म्हणजे 7-8 तारखेला महाराष्ट्रात ढगाळ वातावरण होईल हे मात्र आता ECMWFने मान्य केलं आहे. GFSने सुद्धा महाराष्ट्रात पावसाचं अनुकूल अशा प्रकारचं वातावरण 8 तारखेनंतर निर्माण होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. 9 तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात येतो आहे. 10 तारखेला महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाचं वातावरण बघतो. 11 तारखेला हे वातावरण कायम आहे. महाराष्ट्रामध्ये 13 तारखेलाही जोरदार पावसाचं वातावरण दाखवण्यात आलं आहे. परंतु आपण एक लक्षात ठेवा, हे GFS मॉडेलचा अंदाज आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पुन्हा अवकाळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता वाढते आहे. आपण साधारण 8 तारखेपर्यंत ECMWF मॉडेलचा अंदाज पाहणार आहोत. या अंदाजामध्ये आपल्याला स्पष्ट होईल की महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होणार की नाही. एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात तयार होणार आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगडवर एक पावसाळी वातावरण 6 तारखेपासून तयार होईल. अरबी समुद्रातील वातावरणाशी ट्रफलाईन तयार झाल्यामुळे महाराष्ट्रात पावसाच ते कारणीभूत ठरेल. त्याचवेळेस नवीन WD येण्याची शक्यता असल्यामुळे साधारण 8 तारखेनंतर महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे मालदीवच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती किंवा कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. एक वादळी परिस्थिती निर्माण होईलच, मात्र या वादळी परिस्थितीचा महाराष्ट्राच्या वातावरणावर किती परिणाम होईल ते आपण बघणार आहोत. पुढील 10 दिवसाचा अंदाज घेतला तर मध्य प्रदेश, छत्तीसगडवर एक पावसाळी वातावरण तयार होत आहे आणि त्याच वेळेस अरबी समुद्रात एक कमी दाब निर्माण होणार आहे आणि या दोन्हीचा परिणाम पावसाची निर्मितीसाठी होऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये साधारण 2-3 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरण तयार होणार नाही. मात्र मध्य प्रदेश, छत्तीसगड, बिहार या भागामध्ये पावसाळी वातावरण 3 तारखेनंतर तयार होण्याची शक्यता आहे आणि हे वातावरण अधूनमधून प्रभावी बनण्याची शक्यता आहे. त्याचवेळेस दक्षिण भारतामध्ये सुद्धा थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचा महाराष्ट्रावर किती परिणाम होईल हे अजून निश्चित झालेलं नाही, परंतु एकूणच बदलत्या वातावरणाचा परिणाम महाराष्ट्रावर नक्की होईल असं आता वाटू लागलं आहे. 7 तारखेला आपण बघतो महाराष्ट्रातील वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती 7 तारखेपासून व्हायला सुरुवात होईल. विदर्भामध्ये थोडं ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता आहे. अरबी समुद्र, बंगालच्या उपसागराच्या दिशेने वातावरण महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. त्याचवेळेस खास करून उत्तर भारतामध्ये WDचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात WD आणि दक्षिण भारतात कमी दाब असं थोडं वातावरण राहिल्यामुळे महाराष्ट्रात 8 तारखेनंतर पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.